हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही कधी गाजरची भाजी खाल्ली आहे का? जर खाल्ली नसेल तर आज आपण गाजरच्या भाजीची रेसिपी करणार आहोत. सिंपल आहे, झटपट होणारी आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी पाव किलो गाजर घेतले होते, त्याची साल काढून बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही कोणतेही गाजर घेऊ शकता, जे ऑरेंज असतात ते देखील घेऊ शकता, पण मी इथे सीजनल गाजर घेतलेले आहेत. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर गॅसवर कढई गरम करून घ्यायची, त्यामध्ये साधारण दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम करून घ्यायचे आणि यामध्ये मी एक चमचाभर जिरे घालून घेणार आहे. जिरे आपल्याला छान तडतडून द्यायचे आहेत. इथे तुम्हाला आवडत असेल तर मोहरीही घालू शकता. आता यामध्ये सात आठ लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घालून घेतलेल्या आहे. दोन मिनटं लसूण छान गोल्डन करून घ्यायचा आहे आणि लगेच यामध्ये एक छोटा टोमॅटो मी घालून घेतेय, जो बारीक चिरून घेतलेला आहे. आता लगेच यामध्ये बेसिकचे मसाले घालून घ्यायचे आहेत. हळद घालून घ्यायची, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि या भाजीला तिखट थोडंसं जास्त घालायचं आहे, कारण गाजर जे आहेत ते गोड असतात, त्यामुळे तिखटचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. छान हे सगळं मिक्स करून घ्यायचे आपल्याला, तेलामध्ये मसाले परतवून घ्यायचे आणि लगेच यामध्ये गाजर घालून घ्यायचं आहे. एक दोन तीन मिनटं परतवून घ्यायचे आपल्याला तेलामध्ये आणि अगदी अर्धा ग्लास यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे, म्हणजे गाजर आपल्याला थोडाफार सॉफ्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी जास्त पाण्याची गरज वाटत नाही, कारण आपल्याला गाजर जास्तही शिजवायचा नसतो, थोडाफार कच्चा असला तरी चालून जातो. जितका तो कच्चा राहील तितका तो हेल्दीच असेल, त्यामुळे आपल्याला थोडाफार तो कच्चाच ठेवायचा आहे. आता आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. साधारण पाच एक मिनटं लागतात भाजी शिजण्यासाठी. तर इथं पाहिलं असेल तुम्ही, अजिबात आपण कुठल्याही वाटणाचं वगैरे वापर इथे केलेला नाही आहे. तुम्हाला जर यामध्ये वाटण घालायचं असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने घालून घेऊ शकता, पण जितकं सिंपल ही भाजी करू तितकी छान टेस्टी लागते, त्यामुळे इथे मी सिंपल पद्धतीनेच केलेली आहे. तर यातलं पूर्णपणे पाणी आटलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतेय आणि आता यामध्ये साधारण दोन चमचे भाजलेले शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहे. तर इथे भाजलेले शेंगदाण्याचा कूट करताना थोडासा भरडच ठेवायचा, म्हणजे तो छान टेस्टी लागतो. तर मस्त इथे आता आपल्याला परतवून घ्यायचंय.
आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी झटपट होणारी आपली इथे गाजरची भाजी तयार झालेली आहे. वरून भरपूर अशी कोथिंबीर घालून गरमागरम ही भाजी आपल्याला सर्व करून घ्यायची आहे. तर ही भाजी चपाती, भाकरी कशासोबतही खूपच टेस्टी लागते. तर आजची ही झटपट होणारी गाजरची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.